हॅलो गाईज, मम्माने ना खूप सारं आजीतून घेऊन आणलं. आजीने खूप सारं दिलं मम्माला, खूप मामाच्या गावामधनं भरभरून आणते, तिकडनंच आणत जाते सर्व.
उठ इथून, उठ इथून. हॅलो गाईज, तर आज मी तुम्हाला दाखवते मी गावावरनं काय काय वस्तू आणलेल्या आहेत आणि माझ्या मम्मीने मला काय काय वस्तू दिलेल्या आहेत.
जाऊ मी.
तर तुम्हाला माहितीच आहे की असं विमलचा झोला तर आपण नेहमी घेऊनच येतो. विमलचा झोलामध्ये सामान हा चांगला व्यवस्थित गावाकडनं मुंबईला येतो. तर तुम्हाला माहिती आहे की आपण सगळेजण माहेरी गेलो तर माहेरीहून काहीतरी घेऊनच येतो. तर तसंच मी सुद्धा माहेराहून खूप काय काय घेऊन येते, भाजीपाला खूप घेऊन येते. माझे आईवडील शेतकरी असल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये जेवढा पण माल पिकतो तेवढा थोडा थोडा मला ते देतातच. त्यांच्याकडे चणे वगैरे असतात, तर चणेसुद्धा अशा पद्धतीने मला पॅक करून दिलेले आहे. बघा तुम्ही, असं वाटेल की तुम्हाला की जसे हे तुम्ही डीमार्टवरून असं आणलेलं आहे, पण अशा पद्धतीने पॅक करून दिले. जी मुंगाची डाळ असते ती देखील अशा पद्धतीने मला पॅक करून दिले, म्हणजे जेणेकरून ते पडणार नाही म्हणून असं पॅक करून दिलेलं आहे. हे आहे म भट्टीचं पीठ, म्हणजे आमच्या खानदेशामध्ये ना भट्टी खूप फेमस आहे. तर भट्टीचं पीठ हे मला इकडं तयार करायला नको पाहिजे म्हणून त्यांनी मला तयार करूनच दिलेलं आहे. अशा बऱ्याच साऱ्या वस्तू अशा रुमालामध्ये वगैरे माझी मम्मा अशी पॅक करून देते बघा. तर असं पॅक करून दिलेलं आहे. तर छोटे छोटे काय काय वस्तू असतात ना त्या देखील अशा पिशव्यांमध्ये पॅक करून देतात. तर आता मी तुम्हाला सांगते की मी गावाकडनं साड्या कोणत्या आणलेल्या आहेत. सर्वात जास्त इंटरेस्टिंग म्हणजे साड्या. तर साड्या आपण हे बाजूला ठेवूयात. तर आपण साड्याच बघणार आहोत. तर मी ना गावा ही एक माझ्या आईची साडी मी खूप वापरायची, म्हणजे वापरायची नाही, माझ्या आईला आवडत नाही हा कलर. तर बोलली तुला छान दिसतो, म्हणजे अशी एखादी साडी असेल आपण घातली तर लगेच आई काय म्हणते तूच ठेव. मग ही मला दिलेली आहे. ही साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते, चापून चोपून अशी अंगाला बसते. ही साडी देखील मी माहेराहून घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर माझा डेली ब्लॉग बघायचा असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्कीच करा. तर मी आता जी दिवाळीला मी ही साडी नेसलेली, ही साडी देखील मी तिथूनच आणलेली. तर खूप छान सुंदर अशी व्हाईट साडी आहे आणि पिंक कलर हा सगळ्यांनाच आवडतो. माझ्याकडे सगळ्यात जास्त पिंक कलरच्या साड्या असतात, व्हाईट कलरच्या साड्या असतात, येलो ऑरेंज कलर हे मला खूप आवडतात. तर मी त्या कलरच्या साड्या जास्त घेते. तर तुम्ही बघू शकता. तर ही देखील इतकी सुंदर साडी होती. याच्यामध्ये मी भरपूर रील बनवलेले आहेत आणि ते मी शॉर्टमध्ये शेअर केलेले आहे, तुम्ही बघू पण शकता. तर ही आता ना म्हणजे काय झालं, मी ना हा कपडा आणला आहे, बघू शकता तुम्ही.
हा कपडा इतका सुंदर आहे, मला एवढा आवडला. तर मला हा चाळीस रुपये मीटरने भेटलेला आहे. तर याचे हा नेटचा कपडा आहे, हा एक आहे, हा पण एक पिंक कलरचा आहे. तर या हा आणि हा आहे ब्लॅक कलरचा. हा सुद्धा आहे ना, याचं काय आहे, ही जी लायनिंग दिसते ना ती वेल्वेट कलरची आहे. तर वेल्वेट कलरमध्ये म्हणजे ब्लॅक कलर आहे आणि ती लायनिंग ही शेड हा ब्लॅक, त्याच्यामध्ये वेल्वेट आहे. आणि हा जो ग्रे कलर दिसतोय ना हा नेट आहे. तर काय झालं माहिती आहे का, याला देखील मला लेस लावायची आहे. तर मी ह्या साड्या कशा कन्वर्ट करणार, मी आधी पण ना बऱ्याच साड्या तयार केलेल्या, पण त्यांचे व्हिडिओ मी बनवायची नाही. तर आता मी ह्या ज्या तीन साड्या बनवणार आहे त्यांचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यांच्यासाठी मी लेस देखील आणलेली आहे, खूप सारे लेस आणले आहेत मी. मला खूप स्वस्त अशा चांगल्या लेस भेटल्या, डायमंडचे लेस आणलेली तुम्ही बघू शकता. तर खूप सुंदर अशी वाटणार आहे, म्हणजे असं घातल्यानंतर ही लेस अशी लावल्यानंतर एकदम सुंदर लुक यांचा येणार आहे. तेच अजून दुसरे त्याच्यामध्ये आहे. तर याच्यावरती मी अजून एक लेस आणणार आहे जी ब्रॉड असेल, म्हणजे जी ब्रॉड आपल्याला इथं लावता येईल. आणि हे हा ना एवढा कपडा मोठा आहे ना, खूपच मोठा कपडा आहे, असं छान. आता याची सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे ना ही साडी. तर अशी खूपच मोठी म्हणजे पाच मीटर मी घेतली आहे, पण ही अशी उंचीला पण आणि लांबीला पण मी घेतली पाच मीटर, आणि उंचीला देखील ती मला कट करावी लागणार आहे, कारण आपल्याला एवढं नाही लागत ना. तर आपण काय करणार, तर याला कट केल्यानंतर फॉल बिडिंग मॅचिंग सगळी मी रेडी करून तुमच्यासोबत शेअर करणार. जर तुम्हाला ही साडी बघायची असेल ना मी कशी तयार केली, तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. आणि याच्यासोबत ना मी एक अजून एक लेस आणलेली आहे. तर तुम्ही बघ, हे बघा, तुम्हाला मी हे दाखवते. हे जे उलन असतं ना, हे उलनचे आपण फक्त ना काय बनवतो तर रांगोळीसाठी यूज करतो. तर हे मी साडीला यांचे फुलं बनवणार आहे, फ्लावर असे बनवून त्यांना मी त्याच्यासोबत त्याला स्टिक करणार आहे. ते देखील खूप सुंदर वाटेल, म्हणजे नवीन काहीतरी लुक तयार होईल. तर इथे ना मी एक छान अशी लेस ठेवलेली होती, ही बघा ही लेस. अगं बाई, मी केव्हाची शोधते. तर ही लेस बघा तुम्ही, ही खूप सुंदर आहे. साड्या म्हणजे एवढे मी नेसत नाही, पण जर नेसते ना तर त्या सगळ्या सुंदर दिसायला पाहिजे, एकदम कधीतरी नेसतो ना तर छान दिसायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे अशी नेट वगैरे साड्या आहे ना, जर ते आपण जेव्हा नेसतो कॅरी करतो ना तर ते सुंदर दिसतात आणि आपण त्याच्यामध्ये नाजूक वगैरे छान दिसतो, असं आपण एकदम मोठे एजेड वगैरे वाटत नाही. तर हे बघा, मी ही लेस आहे ना, ही लेस देखील त्याच्यावर लावणार आहे, असं छान स्टिक करणार. शिवण्याचं सगळंच काम मला येतं, पण मी बाहेरचे वगैरे कपडे वगैरे नाही शिवत, स्वतःचे शिवते, असं काहीतरी करत असते. तर ही साडी मला खूप सुंदर बनवायची आहे, जी मी एका लग्नामध्ये नेसणार, तर एकदम सुंदर असं वाटणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान असं शायनिंग येणार आहे. तर तुम्हाला ही साडी बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.